पंधरा दिवसाच्या विश्रांतीनंतर कोयनानगर परिसरात पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावलेली आहे आणि या पावसामुळे आता कोयना धरणात पाण्याचा साठा झपाट्याने वाढू लागला आहे. गेल्या काही दिवसापासून कोयनानगर परिसर कोरडा पडला होता. मात्र आता परत सुरू झालेल्या दमदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. शेतीला जीवदान मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये आनंदाचे वातावरण आहे. दुसरीकडे पावसाचा फटका वाहतुकीस बसू लागला आहे. पाटण ते कोयनानगर या राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. काही ठिकाणी वाहन चालकांना लांबच लांब फेऱ्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. कोयनानगर परिसरात पावसाचा जोर असाच कायम राहिला तर आगामी काळात धरणाच्या पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. पावसाशी संबंधित प्रत्येक अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.